हो नवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात येते या मोहिमेअंतर्गत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एका चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा करत त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे तसेच आरोपी सह एका अल्पवयीन संशयित मुलाला ही ताब्यात घेतलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार स्वप्नील बाळासाहेब जुन्द्रे यांना मिळालेल्या बातमीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे मिळालेल्या माहितीनुसार अमोल रवींद्र टेंगे वर्ष बावीस जेल रोड हा एका अल्पवयीन मुलासह चोरीच्या घटनांमध्ये सहभागी होता वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवलदार मनोहर शिंदे पोलीस अंमलदार स्वप्नील झुंधरे विशाल कुवर समाधान वाजे महेश खान बहाले आणि तेजस मते यांच्या पथकानं सापळा रचून अमोल टेंगे आणि त्याच्यासोबत असलेल्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं त्याच्याकडून त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे प्राथमिक तपासात असं समोर आलं आहे की आरोपींनी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरी केली होती याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत ही उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे पोलीस अंमलदार स्वप्नील झुंद्रे विशाल कुवर समाधान वाजे महेश खान तेजस मते नितीन फुलमाळी प्रकाश महाजन वाल्मिक चव्हाण आणि प्रवीण वानखेडे यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे शक्य झाले आहे नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका